तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओ स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत नाईट फिशिंगसाठी आणि नाईट फिशिंग करताना आपण करणार आहोत कुकिंग पण. तर माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला लाईट दिसत असेल, सो थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो आम्ही काय केलं आहे ते. आम्ही ॲक्च्युली बनवले पोपटी आणि आपल्यासोबत नेहमीप्रमाणे कृपेश, तो जाळं बांधतोय, सो दिसणार नाही तुम्हाला. आणि पिल्लू आहे, पिल्लू पण दिसणार नाही because light आहे. सो तुम्हाला दाखवतो मी. आम्ही आग पेटवलेली आहे आणि हे बघा, हे मडकं ठेवलं आहे, त्या मडक्यामध्ये चिकन आहे, अंडी आहे, बटाटे आहेत. सो त्याला पोपटी बोलतात. आणि केळीचा ॲक्च्युली भांबोडीचा पाळा टाकतात, पण भांबोडीचा पाळा आम्हाला भेटला नाही because तो आता सीझन नाही आहे भांबोडीच्या पाळ्याचा. सो आम्ही केळीची पाने टाकले आतमध्ये. आणि इथे बघा, इथे दिसत नाही आहे, लाईट मार जरा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, आता एरकण आम्ही बांधतोय, एडी बांधतोय आम्ही. हा कृपेश आहे, असतो आपल्यावर रेग्युलर. आणि हा पिल्लू आहे, याला आम्ही पिल्लू बोलतो. आता पिल्लू कसला पिल्लू ते माहिती नाही, पण पिल्लू बोलतो त्याला. आणि हे बघा, हे बांबू आहेत आणि एडी बांधतोय आम्ही, ठीक आहे. आणि इथे आपलं कार्यक्रम हे चालू आहे पोपटीचा. सो एडी बांधून झाल्यावरती आम्ही समुद्रात, ते बघा पाणी जास्त काही चढलेलं नाही आहे. सो आम्ही तिकडे मग फिशिंग करू, म्हणजे एडी फिरवू, ठीक आहे. जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन नंतर, कारण की काळोख जास्त आहे ना. सो भेटू आपण डायरेक्ट.
अं, हे भास्कर काका आहेत आणि नाईट फिशिंगला आलेले आहेत.
तर
तर अं, तुम्ही इकडे बघू शकता, आपल्याला इकडे बोय लागलेली आहे. ते ही बोय आहे, इकडे एक लागलेली आहे आणि इकडे पण लागलेली आहे. तर आता अख्खं जाळं बाहेर काढणार आणि नंतर मग
<clears throat> चला, काढा काढा काढा. कृपेश नंबर कर
पिशवी आहे?
पिशवी आलेलीच नाही ना.
नाही आणली?
नाही आणली.
टेन्शन का घेतात, बाहेर चला आमच्यासोबत, आम्ही घेतो तुम्हाला, आमच्या पिशवीमध्ये टाकतो आणि रिटर्न घेतो.
काका. कृपेश, कृपेश त्या पिशवीत ठेव आणि मग काकांना दे.
हा, तेच सांगतोय त्यांना.
पाडू नको रे फक्त.
नाही फाडत नाही, ते जाळ आहे ना.
सो मित्रांनो, हे आपले काका आहेत, ह्यांनी रात्री जाळं लावलं होतं आणि आता ते उचलत आहेत.
राहू दे, इकडे बंद करा, तिकडे येऊ नका.
अरे बस काय काका, आम्ही काय तिकडे पहिल्यांदा आले.
नाही नाही, इकडे इकडे तिकडे.
तर मित्रांनो, मला काकाने आणि कृपेशने इकडेच थांबायला सांगितलं आहे because पुढे पाणी फुल खोल आहे आणि बॅटरीने पण काय दिसत नाही आहे. तर काका म्हणाले तुम्ही इकडेच थांबा, कारण माझ्याकडे मोबाईल आहेत आणि मोबाईल मी खिशात ठेवणार किंवा हातात पकडणार आणि ते मग चांगलं नाही ना, म्हणजे भिजणार वगैरे असं. सो त्याच्यामुळे मी थांबलो आहे. ठीक आहे, बघू आता काय मिळतं काय नाही ते. पण आता काहीतरी मोठा मासा मिळाला त्यांना, बघूया. हे बघ, मी माझी बॅटरी मी माझी बॅटरी लावली आहे. हे बघा, हे बघा, मी माझी बॅटरी लावली, काकांकडे ठेवली, पण त्यांना काय मिळेल काय नाही मिळेल.
बॅटरी अशी हे पण पकडू, खाली काढू चालेल ना मासे?
हे बघा मित्रांनो, आपल्याला किती मासे मिळाले आहेत ते. हे बघा, हे बघा,
पाच मिनिटं फक्त जाळं टाकलं होतं,
हे बघा. म्हणजे आपल्याला नाही म्हटलं तरी थोडे जवळ, थोडे थोडेसे जवळ करणं.
पाच मिनिटामध्ये जवळच आहे.
बघा, एवढे आपल्याला मित्र मित्रांनो मासे मिळालेत. आणि हे काका, तुम्ही मस्त मासेमारी करता. हे बघा, हे आपले काका आहेत आणि त्यांनी आपला भुसा लावला होता. हे बघा, त्यांच्या हातात भुसा आहे. हे भुसा लावलं होतं आणि त्या भुशाला मासे मिळालेत बघा एवढे.